आजची रेसिपी मुगडाळीचा हलवा, झटपट तयार होणारा, टेस्टी आणि हेल्दी पण. नमस्कार, आज एक नवीन रेसिपी घेऊन तुमच्यासमोर येते. छोट्या मोठ्या सणासुदीला किंवा कोणी पाहुणे आले किंवा वेळेवर काहीतरी मुलांना गोड खायची इच्छा झाली तर काय करावं हा विचार पडतो. बरेचदा आपण रव्याचा शिरा भाजतो किंवा श्रीखंड सण असला तर आपलं ठरलेलं असतं श्रीखंड, गुलाबजाम. तर यावेळी आपण वेगळं काहीतरी करूया. वेगळं म्हणजे काय, तर आपण वेगळं करतोय मुगडाळीचा हलवा. मुगडाळीचा हलवा झटपट होतो. असा हा मुगडाळीचा हलवा कसा करायचा ते बघूयात. चला तर मग किचनमध्ये जाऊयात.
एकदम टेस्टी आणि झटपट आपला मूगडाळीचा हलवा तयार. मूग डाळीचा हलवा करण्यासाठी आपल्याला ही मूग डाळ घ्यायची आहे. ही डाळ मी स्वच्छ धुवून, वाळवून आणि निवडून घेतली आहे आणि आता हिला आपण भाजून घेऊया. ही भाजून आपण याचं मिक्सरमधून पीठ काढून घेऊया. गॅसवर आपल्याला पॅन ठेवायचं आहे आणि ही डाळ आपल्याला ही चांगली खरपूस होईस्तोवर भाजून घ्यायची आपल्याला. बघा, डाळीचा रंग बदलला आहे आपला. गॅस थोडा सिम करून देऊ आणि थोडं दोन मिनटं अगदी मंद गॅसवर आपल्याला हे भाजायचं आहे. गॅस आपण बंद करतोय आणि भांडं हे गरम आहे, याच्यामध्ये आपण थोडा वेळ असंच परतत राहू आणि हे गार झालं की आपण याला मिक्सरमधून पावडर करून घेऊया. बघा, आपल्याला पॅनमध्ये थोडंसं तूप घालून हे काजू बदामचे जे काप आहेत हे भाजून घ्यायचे आहेत. बघा, हे काप आपले झालेत, छान सुगंध येतो याचा. हे आपण काढून घेऊया. तूप घालायचं आहे. तूप एवढं घालायचं आहे की आपण जी मूग डाळ मिक्सरमध्ये काढून घेतली, हे बघा, ही अशी रवाळ काढून घ्यायची आपल्याला. ही आपली पूर्णतः याच्यात भिजल्या गेली पाहिजे. कोणताही हलवा करा, तो भाजताना तुपाचं प्रमाण अगदी बरोबर असेल तर तो छान मऊ होईल, चिकट होणार नाही. आणि आता याला छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपण एक वाटी डाळ भाजून घेतली होती, त्याच्यासाठी मी साधारण तीन चमचे तूप घेतलं. आता याला छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. खमंग छान वास सुटेस्तोवर याला भाजून घ्यायचं. आधी डाळ भाजलेली आहे त्यामुळे आता जास्त आपल्याला भाजावं लागणार नाही. छान असा brown colour, dark brown colour येईस्तोवर आपण याला भाजून घेऊया. डाळ छान भाजून झाली की याचा सुगंध सुटतो छान घरभर. आणि शक्यतो डार्क ब्राऊन होईस्तोवर भाजायची असं आहे, कारण आपण याच्यामध्ये दूध घालणार आहोत. जर आपण डार्क ब्राऊन नाही घातलं, भाजली आणि दूध घातलं तर ते पांढरं अजून दुधाने त्याला पांढरा कलर येईल. त्यामुळे चांगले डार्क ब्राऊन घा होईस्तोवर आपल्याला भाजायची आहे. गॅस सिम ठेवायचं आहे.
आणि सारखं ढवळत राहायचं आहे आपल्याला, हे साईडने लागायला नको. बघा आपलं बेसन छान भाजून झालं आहे, याने रंग बदलला आहे छान. आणि आता आपण याच्यामध्ये घालूया दूध. हे एक ग्लास दूध घेतलं आहे मी. आणि तुम्ही दूध किंवा पाणी जे काही घालता ते घातल्याबरोबर ताबडतोब झाकायचं, म्हणजे त्याची वाफ त्याच्यात जर जिरली ना तर त्याची चव खूप छान येते. तर याच्यामध्ये मी दूध घालणार आहे आणि लगेच झाकून द्यायचं आहे आपल्याला. ही वाफ याच्यामध्ये पूर्ण जिरली पाहिजे. असं जर झालं तर या, ही वाफ जर याच्यामध्ये जिरली छान तर या शिऱ्याची चव एकदम उत्कृष्ट येते. बघा आता, आता याला आपण परतून देऊया. एक वाटी डाळीला आपण एक ग्लास दूध घातलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही पाणी पण घालू शकता, पण दुधाची चव खूप छान येते. आता याला आपण मंद गॅसवर असंच थोडा वेळ झाकून देऊ आणि थोडा दोन मिनटं असं मुरू देऊ याला. आता बघा एक वाटी आपण डाळ घेतली होती, त्याच्यासाठी एक वाटीच साखर घ्यायची. जर तुम्हाला गोड कमी हवं असेल तर तुम्ही कमी टाकू शकता. मी थोडं एक वाटीपेक्षा कमी घेते आहे, कारण आजकाल गोड कोणी खात नाही. आता याला छान ढवळून घ्यायचं आहे. ही साखर याच्यामध्ये मेल्ट होते छान आणि याला थोडा वेळ आता आपण झाकून ठेवूया. बघा आपल्या हलव्याने छान तूप सोडलं आहे, म्हणजे आपला हलवा झाला. आता याच्यामध्ये आपण टाकूया इलायची पावडर आणि ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या इच्छेने जे आहेत अवेलेबल ते टाका. आता याच्यामध्ये घालूयात आपण थोडी केशर, एक चार पाच काड्या आपण केशरच्या, आणि याला छान मिक्स करायचं आहे. छानपैकी मिक्स करायचं आहे आणि आपला हलवा तयार. दोन मिनटं झाकून ठेवूया. एकदम टेस्टी आणि झटपट आपला मुगडाळीचा हलवा तयार. जेवढा डार्क ब्राऊन तुम्ही भाजाल ना तेवढा तो जास्त टेस्टी होईल. कुठलंही लाडवाचं पण तुम्ही डार्क ब्राऊन घास भाजला तरी ते जास्त टेस्टी होईल. एकदम टेस्टी हलवा तयार. छोटा मोठा सणवार असो, छोटासा कार्यक्रम असो, त्याच्यासाठी आपण असा हा झटपट मूग डाळीचा हलवा तयार करू शकतो.